राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबरला संपणार आहे. विधानसभेची मुदत संपण्याआधी किंवा त्या तारखेच्या दुसऱ्या दिवशी नवी विधानसभा अस्तित्वात येणं गरजेचं असतं. या नियमानुसार महाराष्ट्रात दिवाळीपूर्वी किंवा ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात नवीन विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक आहे. त्यामुळे येत्या 2-3 महिन्यात विधानसभेची निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चित्र विधानसभेवेळी महाराष्ट्रात पाहायला मिळेल. परंतु यंदा विधानसभेला महायुतीपेक्षा महाविकास आघाडीचं पारडं जड दिसत आहे. यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे लोकसभेला महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने दिलेला कौल. यामुळे महाविकास आघाडीतील मित्रपक्ष, त्यातही congress पक्षाचा आत्मविश्वास सातव्या आसमानावर आहे. लोकसभेत काँग्रेसने कानामागून आली आणि तिखट झाली या म्हणीप्रमाणे कामगिरी बजावली होती. विधानसभेलाही असाच धुरळा उडवण्यासाठी congress सज्ज झाली. पण त्याआधी काँग्रेसची राज्यातील सद्यस्थिती काय आहे, त्यांची ताकद आणि कमकुवत बाजू कोणत्या आहेत, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी श्वेता, आझाद मराठीच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. तर मंडळी, महाविकास आघाडीतील इतर मित्र पक्षांप्रमाणे काँग्रेसच्या विस्ताराच्या मर्यादा सीमित नाहीत. राष्ट्रवादी, शिवसेना केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित पक्ष आहेत, पण congress देश पातळीवर चालणारा पक्ष असल्याने ही बाब त्यांना इतरांपेक्षा वरचढ बनवते. राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे या नेत्यांचा महाराष्ट्रातील मतदारांवर चांगला प्रभाव आहे. तसेच काँग्रेसचा महाराष्ट्रात तगडा नेटवर्क आहे. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, सुशील कुमार शिंदे यांसारखे मोठमोठे नेते आजही काँग्रेससाठी कार्यरत आहेत. काँग्रेसचे राज्यव्यापी नेतृत्व नसूनही प्रत्येक विभागात स्थानिक नेता आणि कार्यकर्तेच पक्षाला तारून नेण्यासाठी पुरेसे आहेत. लोकसभेत याचे प्रत्यक्ष उदाहरण अनुभवायला मिळाले. काँग्रेससाठी आणखी एक सकारात्मक बाब म्हणजे फोडाफोडीचे राजकारण करण्याचा ठप्पा अजूनही काँग्रेसवर लागलेला नाही. या पक्षाची एकी अजूनही टिकून आहे. त्यामुळे मतदारांमध्ये काँग्रेसबाबत दुमत नाही. याशिवाय काँग्रेसची सर्वात मोठी ताकद म्हणजे मतदार. राज्यात सुरुवातीपासून काँग्रेसचा हुकमी मतदार आहे. त्यात सहकारी संस्थांमध्येही पक्षाचे काम शाबूत आहे. लोकसभा निवडणुकीत 2014 तसेच 2019 मध्ये काँग्रेसला देशभरात जेमतेम 50 ते 54 जागा जिंकता आल्या, तरीही 20% आसपास त्यांची मते होती. थोडक्यात दर 5 व्यक्तींमागे एकाने या पक्षाला मत दिले. पक्षाचा एक निष्ठावंत मतदार आहे. राज्यात मराठा समाज सुरुवातीपासून बऱ्यापैकी काँग्रेसचा पाठीराखा राहिला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर त्यात थोडी घट झाली असली तरी काँग्रेसच्या विचारांना फारसा धक्का लागलेला नाही. काँग्रेसकडे आताही मोठे मराठा चेहरे आहेत, जे सत्ताधाऱ्यांविरोधात पेटून उठलेल्या मराठा समाजाला आपल्याकडे वळवण्याची ताकद ठेवतात. याखेरीज दलित तसेच मुस्लिम या समाज घटकांचा काँग्रेसला तगडा पाठिंबा आहे. त्यामुळे निवडणुकीत जरी पराभव झाला तरी या पक्षाची एक मतपेढी कायम राहिली आहे. पण congress पक्षाच्या काही कमकुवत बाजूही आहेत, ज्या त्यांना विधानसभेत खाली खेचू शकतात.
शिवसेना आणि राष्ट्रवादी congress या पक्षांना सोबत घेऊन congress विधानसभेला सामोरे जाणार आहे. त्यामुळे जागा वाटपावेळी कॉंग्रेसला बऱ्याचशा जागा राष्ट्रवादी आणि शिवसेनेसाठी सोडाव्या लागतील. त्यामुळे या मतदारसंघातील इच्छुक नेते बंडखोरी करू शकतात. याचा मोठा फटका कॉंग्रेसला निवडणुकीत बसू शकतो. शिवाय कॉंग्रेसकडे राज्यव्यापी नेतृत्वाची कमतरता आहे. पक्षाकडे कर्तृत्वाने मोठे असलेले अनेक नेते आहेत, परंतु राज्यात कॉंग्रेसचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून समोर येईल असे एकही नाव दिसत नाही. ही गोष्टही कॉंग्रेससाठी डोकेदुखी ठरू शकते. निवडणुकीच्या कालावधी दरम्यान अंतर्गत गटबाजीचाही कॉंग्रेसला मोठा फटका बसू शकतो. भाजपमध्ये गेलेले आणि भाजपमधून पुन्हा कॉंग्रेसमध्ये परतलेले प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंबाबत पक्षातील नेत्यांमध्ये असलेली नाराजी लपून नाही. तसेच आता मुख्यमंत्री पदाच्या दावेदारीवरून नाना पटोले, कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आदींमध्ये कुरघोड्यांचे राजकारण सुरू आहे. यामुळे विधानसभेला अधिकाधिक मते मिळवण्यापेक्षा अंतर्गत कुरघोड्या सोडवण्यात पक्षश्रेष्ठींची डोकेदुखी वाढू शकते. दुसरीकडे महाविकास आघाडीतील मित्रपक्ष कॉंग्रेसच्या मुख्यमंत्री पदाच्या मार्गावरील अडथळा बनू शकतात. शरद पवार हाती आलेल्या संधीचं सोनं करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे विधानसभेला मविआला बहुमत मिळाल्यास आपल्याच पक्षातून मुख्यमंत्री बनावा यासाठी ते पाडापाडीचेही राजकारण करू शकतात. त्यामुळे congress पुढे महायुतीबरोबरच मित्रपक्षांचेही मोठे आव्हान उभे ठाकू शकते. तर या होत्या कॉंग्रेसच्या जमेच्या आणि कमकुवत बाजू. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.